इंदापूरमधील कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जोरदार फटकेबाजी केली आहे. अजित पवारांनी व्यसनांची नक्कल करून दाखवलेली आहे. पाहुयात अजित पवार यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे.
पवारांची तिथे एक मिटिंग आहे, मग पुन्हा काहींना गाडीत नेणार आहे पुण्यापर्यंत, जेव्हा पुण्यात एक मिटिंग आहे आणि पुन्हा उद्या सकाळी साडेसहाला माझी एक मिटिंग आहे. त्याच्यामुळं हे सगळ्या लवाजमा तुम्हाला दिसतं, गाड्या घोड्या पोलीस बिलीस सॅल्यूट करतात, पण ते नुसतं दिसायला बरं आहे रे, लय वांगाळ काम आहे. काय तुम्हाला सांगितलेलं बरं. मग तुम्ही म्हणा मग कशाला उभा राहिला, आम्ही म्हणत होतो का उभा राहा, तुलाच कंड होता. काही काहींना आवड असते, व्यसन असतं, कुणाला दारूचं असतं, कुणाला कुणाचा गुटख्याचं असतं, कुणाला सिगारेटचं असतं, कशा कशाचं काय अलीकडे ते काय काय असतं ते हुक्का, मला नक्की हुक्का, काही हुक्क्याचं असतं, असं बरंच काय काय निघालं. ड्रग्ज वगैरे तुम्ही बघता, आम्ही त्याच्यामध्ये सतत लक्ष ठेवतो, कारण भावी पिढीचं नुकसान.